Chikhaldara हे पर्यटन स्थळ असून सगळीकडे जोरदार पाऊस झाल्यामुळे चिखलदऱ्याचे वातावरण खुले असून सध्या चिखलदऱ्यात मोठ्या प्रमाणात पर्यटकांची गर्दी होत आहे व दाट धुके सुद्धा सगळीकडे पसरले आहेत. या वातावरणाचा आनंद घेण्यासाठी नागपूर सावनेर येथील पर्यटक होंडा सिटी कार फिरत असताना जत्रा डोहाकडे जात असताना सीमाडोह रोडवर मरियमपूर गावाजवळ अपघात होऊन एका पर्यटकाचा मृत्यू झाला आहे. मृतकाचे नाव मोहित राजू पारधी वय चोवीस वर्ष, राहणार सावनेर नागपूर असे असून त्याच्यासोबत चार ते पाच लोक होंडा सिटी कारमध्ये आले होते. एम एच चाळीस ई एकशे अकरा या कारमध्ये होते, तर विरुद्ध दिशेने येणाऱ्या I ten गाडी एम एच एकतीस ई यू शहाऐंशी चौऱ्याण्णव या कारने धडक दिल्याने मोहित पारधी हा गंभीर जखमी झाला. तात्काळ त्याला ग्रामीण रुग्णालयात चिखलदरा येथे ॲडमिट करण्यात आले, परंतु डॉक्टरांनी प्रयत्न करूनही त्याचा मृत्यू झाला. अपघाताची माहिती चिखलदरा शहरात वाऱ्यासारखी पसरली. ग्रामीण रुग्णालयात एकाच गर्दी झाली होती. घटनास्थळी जाऊन चिखलदरा पोलिसांनी पंचनामा केला असून दोन्ही गाड्या चिखलदरा पोलिसांनी ताब्यात घेतल्या आहेत. मृतकाचे शवविच्छेदन करून मृतदेह नातेवाईकांच्या हवाली करण्यात आला आहे. सध्या चिखलदऱ्याचे वातावरण धुक्याचे असल्याने या ठिकाणी वाहने हळू चालवणे आवश्यक आहे. तसेच घाट वळणाची रस्ते असल्याने सुद्धा या ठिकाणी वाहने हळूवार चालवावे असे सुज्ञ नागरिकांकडून आवाहन करण्यात येत आहे. मारुती पाटणकर, vidarbha news, Chikhaldara.